नमस्कार, आपल्या swad ras Marathi चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण सुक्या बोंबलाची झणझणीत अशी सुकी चटणी करणार आहोत. ह्यामध्ये आपण जरासुद्धा पाण्याचा वापर नाही करणार आणि बोंबलाचा काटा काढण्याचा देखील त्रास नाही होणार. अशा सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज सुक्या बोंबलाची चटणी दाखवणार आहे. चला मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चटणी बनवण्यासाठी मी बाजारातून काही सुके bombil आणले होते आणि ते असे मधून कापून त्याचे 2 भाग केले होते. त्यानंतर मी व्यवस्थित असे यांना साफ करून घेतले आहे. साफ केल्यानंतर मी गरम पाण्यामध्ये यांना स्वच्छ धुवून एका ताटलीमध्ये पसरून उन्हामध्ये सुकून घेतले होते. त्यामुळे हे असे ते कडक झाले आहेत. धुवून सुकून घेतलेले bombil आपण आता भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी ते कढई तापायला ठेवली होती आणि ह्या कढईमध्ये आपण जे वाटीभर bombil घेतले होते ते आपण टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित असे यांना भाजून घ्यायचे आहेत. त्यांना करपवायचे नाही आहेत आपल्याला. आता हे bombil भाजल्यामुळे यातील जो उग्र वास आहे ना तो निघून जातो आणि आपली ही जी झणझणीत केलेली चटणी आहे ना ती खायला देखील खूप छान लागते. अशी चटणी जर तुम्ही करून खाल्ली तर नक्कीच 2 पोळ्या जास्त खाल याची गॅरंटी मी तुम्हाला देते. आणि हे bombil आधीच सुकवल्यामुळे ते आधीच कडक झालेले आहेत, त्यामुळे तुम्हाला जास्त त्यांना भाजायची गरज लागणार नाही. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असे हे bombil कढईमध्ये आपण भाजून घ्यायचे आहेत. मी उचलून देखील दाखवते, याचा कलर देखील हळूहळू चेंज होत चालला आहे. फक्त एवढी काळजी घ्या की गॅस ही मीडियम आचेवर ठेवा आणि जास्त bombil करपवू नका, सतत हलवत राहा, त्यामुळे bombil हे करपणार नाही. आता हे bombil भाजल्यामुळे यातील उग्रवास पण जातो आणि साईडला जे यांचे पंख असतात ते देखील व्यवस्थित निघून जातात. आता तुम्ही म्हणाल मच्छीला कुठे पंख असतात का? पंख नाही, त्याला कल्ले म्हणतात. कुठल्याही मच्छीला साईडला कल्ले असतात बघा. मग ते अशी जर सुकी मच्छी आपण भाजून घेतली ना तर जे साईडचे कल्ले असतात ते ना निघून जातात. आता ही भाजलेले सुके bombil आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि ह्याची आपल्याला थोडीशी जाडसर पावडर तयार करायची आहे. तुम्ही बघू शकता मी इथे bombil मिक्सरमध्ये फिरून आणलेले आहेत, जास्त बारीक केलेले नाहीत बघा, जाडसरच आहेत. तुम्हाला मी उचलून देखील दाखवते. पण एक मजेशीर गोष्ट म्हणजे ह्यातील जे काटे असतात ना ते सगळे बारीक होऊन जातात, ते अजिबात राहत नाही, त्यामुळे लहान मुलांना खायला देखील सोयीस्कर पडतं. आता ह्या ठिकाणी कढईमध्ये मी 2 पळी तेल तापायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालं आहे आणि आता त्यामध्ये आपण कढीपत्त्याचे पानं टाकून घेणार आहोत. कढीपत्ता चांगला तडतडला की ह्यामध्ये एक हिरवी मिरची मी टाकून घेते आहे. त्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ह्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि छान तेलामध्ये आपण परतवून घ्यायचं आहे. ह्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे चेक करू शकता. छान असं लसूण मिरची परतल्यानंतर ह्यामध्ये आपण 2 मोठे कांदे चिरून घेतले आहेत ते टाकून घेणार आहोत. सुक्या मच्छीमध्ये कांद्याचं प्रमाण जास्त टाकला तर आपल्या भाजीला चव देखील छान लागते. अशीच मी मागे जवळ्या सुकटीची चटणी देखील दाखवली होती, त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते, ते तुम्ही चेक करून घ्या.
आता कांदा आपण तेलामध्ये टाकल्यानंतर तोही व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. लाल रंगाचा होईपर्यंत आपण हा कांदा छान असा परतवून घेणार आहोत. ही रेसिपी इतकी भन्नाट होते ना की 2 घास तुम्ही जास्त खाल, इतकी मस्त होते. नक्की करून बघा तुम्ही. आता हा कांदा देखील लालसर रंगाचा होईपर्यंत परतायचा आहे. आता कांदा छान असा लाल रंगाचा परतवून झालेला आहे बघा, त्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. व्यवस्थित कांदा असा परतल्यानंतर ह्या ठिकाणी आपण 2 मोठे लाल रंगाचे टोमॅटो मी बारीक चिरून घेतले होते, ते टोमॅटो आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. टोमॅटो टाकल्यानंतर तेही तेलामध्ये व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत आणि एकदम मऊसूत करायचे आहेत. ह्या ठिकाणी मी तुम्हाला एक टिप्स देते, आपला टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी आपण ह्यावर मीठ टाकून घ्यायचं आहे लगेच, त्यामुळे आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आणि मीठ टाकल्यानंतर आपण हा टोमॅटो व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, त्यामुळे हा टोमॅटो पटकन मऊ व्हायला मदत होते. आता हे टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ह्यामध्ये आपण काही आमसुलं टाकून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 4 ते 5 कोकम टाकून घेते. तुमच्याकडे कोकम नसतील, सुकवलेल्या कैऱ्या असतील तर त्या टाकल्या तरी देखील चालू शकतं, पण कुठल्याही मच्छीमध्ये अशी आमसुलं टाकली तर आपल्या रेसिपीची चव देखील वाढते. आता कोकम आणि टोमॅटो व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे बघा. या धावपळीच्या युगामध्ये झटपट अशा रेसिपी आपल्याला कशा बनवता येतील एवढाच माझा प्रयत्न असतो. तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित असं तेलामध्ये आता सगळे जिन्नस मिक्स झालेले आहेत. आता ह्या स्टेजला आपण काही ह्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी अर्धा चमचा ह्यामध्ये हळद टाकून घेतली आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे लाल तिखट टाकून घेते. हा लाल तिखट मी घरी बनवलेला आहे, त्यामुळे ह्यामध्ये सगळे गरम मसाले मी टाकले होते, म्हणून मी वेगळे काही ह्यामध्ये टाकून घेतलेले नाहीयेत. आता हे मसाले व्यवस्थित असे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत आणि करपवायचे नाही याची काळजी घ्या, नाहीतर खालून मसाले तेलामध्ये करपतील. व्यवस्थित असे मसाले मिक्स करून घ्यायचे बघा. चांगल्या मसाल्यांनी आता तेल देखील सोडलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण जे मिक्सरमधून काढून आणलेले bombil होते ना, ते ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. खूप भन्नाट रेसिपी होते, झटपट रेसिपी होते, काही वेळ लागत नाही आणि मुलांना खायला देखील सोपी पडते. हे बघा व्यवस्थित असे हे bombil आपण तेलावर आता परतवून घेणार आहोत. जरा सुद्धा ह्यामध्ये आपण पाण्याचा वापर करायचा नाही, नुसते हे bombil आपण वाफेवर शिजवणार आहोत, त्यामुळे रेसिपीची चव एकदम भन्नाट होते आणि तुम्ही 2 पोळ्या जास्त डाळ भात नक्की खाल ह्याची गॅरंटी मी मात्र तुम्हाला देते, इतकी सुंदर होते.
आपण bombil व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत बघा. आता ह्यावर आपण हिरवीगार अशी कोथिंबीर भुरभुरून घेणार आहोत आणि ही कोथिंबीर देखील व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. अशाच सुक्या मच्छ्यांच्या नवनवीन रेसिप्या तुम्हाला पाहायच्या असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता ह्यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे या पाण्याच्या वाफेवर आपण हे bombil थोडेसे शिजवून घेणार आहोत.
सुक्या बोंबलाची सुकी चटणी आता रेडी आहे. अगदी 2 मिनिटं मी झाकण ठेवलं होतं, पाणी थोडंसं गरम झालं, मी झाकण काढून घेतलं. त्या वाफेवरच आपली चटणी व्यवस्थित अशी शिजून निघाली आहे बघा. तुम्हाला मी उचलून देखील दाखवते. आणि ह्या चटणीचा घमघमाट पण खूप छान सुटलेला आहे. आपली आता सुक्या बोंबलाची सुकी चटणी रेडी आहे. ह्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया. अशी सुक्या बोंबलाची चटणी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.